मम्मी मेकअप करती.
करायचंय सोनूच्या पासबुक मेकअप.
तर उद्या गोकुळअष्टमी आहे ना, तर
आज आम्ही स्वामिनीला राधा बनवणार आहे, आहे ना स्वामिनी?
राधा. हा, सामान सगळं घरचंच आहे.
सामान काही विकत आणलेलं नाहीये. आरूचा आमचा घागरा आहे लहानपणीचा आणि बाकीचं माझं सामान आहे, त्याच्यातच छोटंसं डेकोरेशन करणार आहे. तर छान आता तिला घागरा घालते, मस्त गंध गिंदक लावते. आता बघू ती काय काय करू दे. तिथं उठलेली आहे, झोपलेला असल्यावरच गंध लावायला पाहिजे म्हणते.
आपण तिचे अधूनमधून फोटोशूट करत राहतो, तर काढू देते ती फोटो. चांगले फोटो आले तिचे पाठीमागच्या वेळेस पण. काढू देशील ना? काढू देशील ना? काढू देशील ना फोटो? देशील ना काढू? हम्म.
हो म्हणली, हो हो म्हणली.
हाव म्हणली ती.
तिला आवडत नाही तसं मेकअप केलेलं, कारण की तिलाच वैताग येतो सगळं घातलं की ओझं झाल्यासारखं तिच्या अंगाला.
कपडे बी टोचते ते.
कपडे बी टोचते तिला. काल बी ते पंधरा ऑगस्टचा ड्रेस आहे ना, तो बी ती लेट होत होता आणि मी मोठा आणला पुढच्या वर्षी कामी येईन म्हणून.
हम्म.
तर तेच सांगू राहिली ती. तिला असे ड्रेस आवडते आता जे घातलेले ना तिने, मस्त नरम चटक, याच्यात छान दिसती आणि तिला कम्फर्टेबल वाटतं.
नरम चटक आहे ना? घे म्हणून राहिली पहा मला. काय
गप्पा गप्पा
औ औ.
<laughs>
माय म्हणे तिचं नाकवाडा म्हणे ते मोठं होईन.
ओढते ना मम्मी, असं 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 करावं लागतं त्याचं.
नको मग.
आता नाही, आंघोळीच्या वेळेस करावं लागतं, आहे की नाही श्रावणी?
हम्म.
हो ना? काय पिलू, श्रवणी आलेली तिचा मेकअप करू लागायला.
हा
आता छान मेकअप करतो आम्ही, दाखवू त्यांना व्हिडिओमध्ये पुढं मस्त.
हा घे तिला आता.
हा बघत राहते व्हिडिओ पूर्ण.
गप्पा बघाच सांगती पण. घे ग, तिला बोलता येत नाही.
चाल बेटा चाल.
घे घे घे.
ती जोपर्यंत तिला सम हे होतं ना तवर लोकच हुआ करते, नंतर रडायला लागते मग.
मग काय करन ती?
नाही, तिची कॅपॅसिटी संपून जाते. हाय शमा, हाय ना पिलं?
घे ग. ही काय करती, तिला आता असं झोपल्या झोपल्या पडू देती, रडू देती, पण
मला वाटतं सवय लागन आधीच.
लागू लागली सवय, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला का सतरा पोरी आहे का?
नाही, पण बाकीचे बी कामं राहते.
नाही ना, सांभाळा जाईल चांगलं.
सकाळी मी
चाल बाई, चाल चाल,
हो गो बाई. चलो चलो चलो.
चलो. तर दाखवतो तुम्हाला डेकोरेशन पुढं, पाहत राहा.
हा
आणि सोन्यानं इकडं काय म्हणते याला, घागर का मटकी?
मटकी, त्याच्यामध्ये दही राहतं ते कृष्णाचं.
लोणी लोणी
लोणी हा.
हे द हे दही आहे ना.
ते हा कापूस आणि तो हा
पप्पा.
हम्म.
आणि बासुरी बनवली.
अच्छा, त्याला मोरपंख लावली.
हा.
आम्ही करतो बरं का नेहमी नेहमी डेकोरेशन. पंधरा ऑगस्ट असेल तिचं two month first month baby decoration. आज हे गोकुळाष्टमीचं केलं, पण असं लयच नाही करत बसत, एकदम साधं सिंपल राहतं. हे इकडं मटकी आहे, त्याच्यात दही, हे मोरपंख, ही बासुरी,
बासरी ते सोनून तयार करून दिली सोनूच्या बाप्पा घरी.
हा
आता त्याच्यामध्ये राधा बसणार आहे.
ही तर राधा.
ही तर राधा, राधाचं मेकअप करायला किती जणी आल्या ते दाखवा.
हा तर तुझं नाव सांग बाळा.
भक्ती.
भक्ती आली.
तिची बहीण आहे.
तुझं?
श्रावणी.
श्रावणी आली. तुझं?
सरला.
सरला.
हा.
तुझ्या नावाचा अर्थ काय बाळा?
अर्थ म्हणजे नाव नाव असतं.
तू श्रावण महिन्यात व्हायले का?
हो.
ही श्रावण महिन्यात होईल.
तसा अर्थ आहे ही भक्ती म्हणजे देवाची भक्ती आहे ना.
हा.
तुझ्या नावाचा काय अर्थ आहे?
मी मी महादेवाची कन्या, शिवकन्या.
हा. आणि ही तू
ही स्वामीचा प्रसाद, स्वामिनी.
स्वामिनी. तसं तुझ्या नावाचा काय अर्थ आहे? सरला देवीचं नाव येते आहे ना, आणि नदीचं पण नाव आहे ना.
हा. मग काही न काही असेल तेव्हा तुझी मम्मी पप्पांनी ठेवलं ना सोनूची पप्पा.
तुझ्या मम्मीला विचार पण हा. तर ही बाची मई सरला. तुझं नाव आहे, तो पण नाव काय आहे?
पिंगा.
पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग बाई पिंगा. श्रावणी तुला कठीण चांगली नाही दिसू राहिली हो.
सगळे म्हणताय तिला कटिंगने चांगली दिसत, तिला केस लांब होते ना तेच छान दिसत होते.
जुन्या काळात एक मालिका होती तिसरा डोळा आहे ना, त्याच्यात त्या बाईवानी दिसू राहिली आहे ना वहिनी.
त्या बैवानी बापरे, दुर्गा ताईला माहिती. आले बच्चन बच्चन बच्चन, म्हणजे पिल्लू किती सुंदर दिसतंय, किती सुंदर दिसतंय शमा, किती छान.
समू.
आज तू काय झाली बेटा?
तर बघा हे असं केलं साधं सिंपल डेकोरेशन आणि अशी दिसते स्वामिनी. आज तिची झोप चांगली व्हायली, त्याच्यामुळं काही रडली नाही ती, शांत बसलेली आहे पहा. समू काय करती तू? झोपली? झोपली तू? झोपली तू? झोपली तू त्याच्यात टोपल्यात? तर बघा असं डेकोरेशन केलं स्वामिनीचं.
आणि अशी छान दिसती बघा आमची राधा.
काय समू? तर बघा हा, तर हे असं डेकोरेशन केलं सोनूच्या मम्मीनं छोटंसं.
छोटसच केलं आणि आमच्या घरात खूप अंधारी तिकडं, म्हणून आज दरवाजातच केलं छोटस.
तिला मांडीवर घे उचलून, मानदुखन टोपल्यात बाळाची.
माना खाली आणि खाली पण गादी टाकलेली, डायरेक्ट टोपल्यात नाही टाकलेली तिला.
अच्छा, तर तिला एकदा पाहू दे ना, तिचा ड्रेस नाही दिसू राहिला काही नाही. काय अं?
काय काय
बोलती ती.
हाव का?
बिंद्या तिच्या जीवाच्या वर झाली, मोठी आहे जरा.
हा.
घेऊ का उचलून आता?
हा, उचल ना तिला.
हा हा घागरा आहे बघा, स्वामिनीचा नाही येतो, आमच्या आरूचा घागरा आहे तो.
मग अच्छा,
आरूला मी रक्षाबंधनला घेतला होता, म्हणलं आता नवीन आणल्यापेक्षा तोच घालू तिला.
बरोबर येईल, थोडा मोठा होतो आहे ना.
हा, तर असं केलं होतं ताई मी डेकोरेशन. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. साधं सिंपल, जे माझ्याकडे घरी असतं मी त्याच्यातच करत असते सगळं.
हा, आज काहीच विकत नाही आणला आम्ही.
काहीच नाही, आम्ही अजून काहीच करत काहीच समजत नाही, काहीच समजत नाही तिला अजून, पण तरी मला हौस आहे तिची.
हाऊस हा, तर हाऊस पूर्ण होती आणि आपला बी मूड एकदम फ्रेश होतो, हाय का नाही बाळा? हा. <laughs> पण ती वैतागती बरं का,
तिला आवडत नाही सगळं, म्हणजे आता नाही आवडत सोनूच पप्पा, जेव्हा मोठी झाली तेव्हा तीच कर म्हणत जाईल.
तिला आवडत नाही ते अडचण झाल्यासारखं. हा, आता तिला कळत नाही ना काय चालू आहे इथं.
हा,
बरोबर आहे की नाही सामू? हा, तर असं आहे मग. चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.